नमस्कार, मी Advsushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला की आपल्याला सगळ्यांना वेध लागतात ते आंब्याचे. आंबा हा जवळपास सगळ्यांनाच आवडणारं फळ आहे. फार क्वचित लोक अशी असतील की ज्यांना फळांचा राजा आंबा आवडत नाही. आंब्याचे अनेक प्रकारसुद्धा असतात आणि लोक आवडीनुसार आंबे खातात. पण आपण पाहिलं की आई आजी आंबे खाण्यापासून आंबे खाण्यापूर्वी बराच वेळ ते पाण्यात भिजवून ठेवत असत. तर आंबा खाण्यापूर्वी पाण्यात का भिजवून ठेवायचा? असं जर नाही केलं तर काय होतं? तर आंबा पाण्यात भिजवून ठेवण्याचं कारण म्हणजे आंब्यातले जे पौष्टिक घटक असतात ते शरीराला मिळाले पाहिजेत आणि त्यामुळे त्याच्यावरची जी घाण असते ती निघून गेली पाहिजे आणि म्हणून आंबा पाण्यात भिजवायचा असतो. म्हणून पिकलेले आंबे हे खाण्यापूर्वी एक ते दोन तास स्वच्छ पाण्यात भिजवून ठेवण्याचा सल्ला दिला जातो. आपल्याकडे जर वेळेचा अभाव असेल तर मात्र आपण आंबा वीस ते तीस मिनिटांसाठी देखील पाण्यात भिजवू शकतो. परंतु आंबा पाण्यात भिजवल्यामुळे काय होतं तर अतिरिक्त फायटिक ॲसिड त्याच्यातलं निघून जातं, जे एक प्रकारचे अँटी न्यूट्रिएंट असतात, जे शरीराला काही खनिजे जसे की लोह, जस्त, कॅल्शियम आणि इतर खनिजे शोषून घेण्यापासून प्रतिबंधित करतात, ज्यामुळे शरीराला खनिजांची कमतरता भासू शकते. त्यामुळे नेहमी आंबा पाण्यात भिजवल्यानंतरच खाल्लं पाहिजे. आता आंबा भिजवून खाण्याचे इतर फायदे काय आहेत? तर आंबा भिजवून म्हणजे भिजवून ठेवल्यानंतर जर तो खाल्ला तर त्वचेवरचे जे मुरूम आहे, त्वचेच्या ज्या समस्या आहेत, डोकेदुखी आहे, बद्धकोष्ठता आहे किंवा आतड्यासंबंधीचे इतर कुठलेही जे प्रॉब्लेम्स असतात ते सगळे प्रॉब्लेम दूर होतात, टाळण्यास मदत होते. आंबा पाण्यात भिजवल्यामुळे काय होतं तर सर्व कीटकनाशकं, रसायनं निघून जातात आणि यासोबतच आंब्यावर साचलेली घाण, धूळ आणि मातीसुद्धा पूर्णपणे निघून जाते. आता फळांचा राजा आंबा हा खाण्याचे फायदे मात्र अनेक आहेत. त्याच्यामध्ये अत्यंत पोषक अशी घटकं असतात. मुख्य म्हणजे त्यात व्हिटॅमिन सी असतं, बीटा कॅरोटीन असतं, फायबर भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे मधुमेह किंवा फिटनेस फिक लोकांनीसुद्धा आंब्याचे सेवन केले तरीसुद्धा चालू शकते. त्याच्यामुळे आंबा खाण्याचे असे अनेक फायदे आहेत जे आपण आंबा खाल्ल्यानंतर आपल्याला त्रासदायक होणार. आंबा कसा खाल्ला पाहिजे? पण आता आंबा खाताना आणखीन काय काळजी घेतली पाहिजे? तर आंब्यासोबत दही, मसालेदार पदार्थ किंवा थंड पेय कधीही खाऊ नयेत, कारण ते पचनासाठी हानिकारक असू शकतात. आंब्यानंतर लगेचच पाणीसुद्धा पिऊ नये. खरं तर कुठल्याच फळानंतर पाणी लगेच प्यायचं नसतं, कारण त्यामुळे पचनक्रिया मंदावते आणि अतिसार होऊ शकतो. तर दह्यासोबत जर आंबा खाल्ला तर पचनाच्या समस्या उद्भवतात. मसालेदार पदार्थाच्या सोबत जर खाल्लं तर पोटात जळजळ होते. थंड पेयाच्या सोबत जर तुम्ही घेतलं म्हणजे आंब्यासोबत किंवा लगेच थंड पाणी किंवा कोल्ड्रिंक जर घेतलं किंवा आईस्क्रीम खाल्लं तरीसुद्धा पचनक्रिया मंदावते. आणि आंबा खाल्ल्यानंतर लगेच पाणी न पिण्याचं मेन कारण म्हणजे सुद्धा पचनक्रिया मंदावते आणि अतिसार होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारल्याच्या सोबत, म्हणजे आंबा खाल्ल्यानंतर जर कारले खाल्ले किंवा कारल्याची जर भाजी खाल्ली तर मळमळ, उलट्या, धाप लागणं यासारख्या समस्या उद्भवतात. आणि त्यामुळेच आंबा आणि कोल्ड्रिंक्स, आंबा खाल्ल्यानंतर सोडा किंवा कोल्ड्रिंक्स कधीच प्यायची नाहीत, कारण दोन्हीमध्ये साखरेचं जे प्रमाण असतं ते जास्त असतं आणि त्यामुळे साखरेची पातळी वाढू शकते. आणि आंबा आणि पाणीसुद्धा कोणतेही फळ खाल्ल्यानंतर अतिसार होऊ शकतो, म्हणून ह्या गोष्टी आपण नक्कीच टाळायच्या आहेत. आता हे झालं आंब्यासोबत काय खायचं नाही, परंतु आंबा खाण्याचे काय फायदे आहेत तर खूप सारे फायदे आहेत. कारण आंबा अँटीऑक्सिडंट असल्यामुळे, जीवनसत्व भरपूर असल्यामुळे आणि फायबर भरपूर असल्यामुळे उत्तम स्रोत आहे या सगळ्यांचा, की ज्याच्यामुळे रो रोगप्रतिकारक शक्ती मात्र आपली वाढते, पचनक्रिया आपली सुधारते, त्वचेसाठी आणि डोळ्यासाठी आंबा अतिशय चांगला असतो, हृदय आणि रक्तदाबसुद्धा नियंत्रणात ठेवतं. आंबा खाण्याचे काही प्रमुख फायदे खाली मी सांगते आता तुम्हाला. तर पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यात व्हिटॅमिन सीचा खूप चांगला स्रोत आहे आणि म्हणून रोगप्रतिकारक शक्ती वाढते आपली, पचन सुधारतं, बद्धकोष्ठता दूर होते आणि त्वचेसाठी खूप चांगला आहे. व्हिटॅमिन ए आणि सीमुळे त्वचा आपली चमकदार राहते, त्वचेसाठी समस्या आपल्या त्वचेच्या ज्या असतात त्या कमी होतात. व्हिटॅमिन एमुळे डोळ्याच्या आरोग्यासाठी सुद्धा ते खूप चांगलं आहे. हृदय आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवतं, कारण अँटीऑक्सिडंट्स हृदय आणि रक्तदाब नियंत्रण ठेवण्यास मदत करते. त्याचप्रमाणे फायबरमुळे खूप भूक कमी लागते, म्हणजे वजनेचे व्यवस्थापन होतं, त्यामुळे वजन व्यवस्थापना होते आणि वजन कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे कर्करोगाचा धोका याच्यामुळे खूप कमी होतो. यामुळे डोकेदुखी, सांधेदुखी कमी होते. आंब्यातील काही संयुगे अशी आहेत की जी डोकेदुखी आणि सांधेदुखी कमी करण्यास मदत करतात. आंबा मुख्यतः कधी खावा तर आंबा संध्याकाळी म्हणजे रात्री झोपण्याच्या वेळेस खावा, म्हणजे रात्रीची जी झोप असते ती आंबे खाण्यामुळे खूप सुंदर प्रकारे लागते आणि झोप सुधारते. त्याचप्रमाणे केस आणि त्वचेसाठी सुद्धा आंबा अतिशय फायदेशीर आहे. कोलेस्ट्रॉलची जी आपली पातळी असते ती पातळीसुद्धा आपली कमी करते आणि आंब्यामध्ये सामान्यपणे जे जीवनसत्व आणि खनिजे असतात त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. सामान्य आरोग्यासाठी आंबा हा अतिशय फायदे. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळे आंबे जरूर खा. आपण सगळ्यांनी आंबा खायचा आहे. त्या त्या सीझनमध्ये आंब्याचं जे आपल्याला उपयोग घ्यायचा आहे तो आपण घेणारच आहोत, घ्यायचाच आहे, परंतु तो घेताना ही सगळी काळजीसुद्धा घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित आंबा खायचा आहे, पण त्याबरोबर काय खायचं नाही हे लक्षात ठेवायचं आहे आणि त्याचप्रमाणे जे खायचं आहे ते किती प्रमाणात खायचं, कधी खायचं हेही लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपल्याला फायदा होतो हेही लक्षात ठेवायचं. आणि मग हे सगळं लक्षात ठेवून आपण आंबा अगदी मस्त एन्जॉय करू शकतो आणि भरपूर खाऊ शकतो. आपल्या या सीझनमध्ये, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आंबा खाणं अगदी उपयुक्त आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन माहितीसह व्हिडिओ मिळतील. धन्यवाद.